nashik महानगरपालिकेच्या निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत, त्यामुळं इच्छुक उमेदवार आणि संभाव्य उमेदवार हे मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. आणि नुकत्याच ज्या काही मोदी सरकारने जी घोषणा केली 1000 आणि 500च्या नोटा बंद करण्याची, त्यामुळं बँकांच्या बाहेर मोठ्या प्रमाणावर नोटा बदली करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केलेली आहे आणि नागरिकांची जी पाण्याची जी व्यवस्था आहे ती करण्यासाठी उमेदवार पुढे येत आहेत. आणि अशातच आपण आता आहोत nashik महानगरपालिकेच्या शेजारी जी काही HDFC bank आहे, त्या HDFC बँकेच्या कॉर्नरवर सध्या शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी नागरिकांसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि जो काही या ठिकाणी बॅनर छापण्यात आलेला आहे त्या ठिकाणी सेवा केंद्र असं नाव जरी शिवसेनेच्या वतीने देण्यात असलं तरी इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी आपल्याला बोर्डावर दिसत आहेत. आणि त्यापैकीच आगामी महापालिकेच्या निवडणुकीत जे काही शिवसेनेचे mahanagarpramukh आहेत आणि ज्यांच्यावर खास शिवसेनेची धुरा आहे असे Ajay Boraste आपल्यासोबत आहेत. भाऊ, मोदी सरकारने जो काही निर्णय घेतला आहे त्याबद्दल तुम्ही प्रथमतः काय सांगाल?
नाही, मुळात बुधवार रात्रीपासून संपूर्ण देशामध्ये या 500 आणि 1000 नोटांवर जो निर्बंध घातला यामुळे आपण बघतो की काय परिस्थिती निर्माण झाली आहे. याचं आम्ही निश्चित स्वागत केलं, परंतु हे सगळं हा निर्णय घेत असताना सामान्य माणसांची अवस्था काय होईल हे कुठे लक्षात घेतलं नाही. आणि निवडणुका येत जात राहतात, तो शिवसेनेची नाळ ही कायम सामान्य माणसाबरोबर जोडलेली आहे. आणि म्हणून माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं आपण बघतो आहोत की संपूर्ण बँकांमध्ये रांगांच्या रांगा लागल्या आहेत, ज्येष्ठ नागरिक तिथं उभे आहेत आणि ऊन दिसत आहे आणि थोड्या वेळाने येऊन सांगितलं जातं, तासन तास जे उभे आहेत त्यांना सांगितलं जातं की पैसे संपलेत. आणि ही परिस्थिती गेल्या 4 दिवसापासून या शहरात आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या वतीनं केवळ इथेच नाही तर संपूर्ण शहरभर वेगवेगळ्या बँकांच्या द्वारावर शिवसेनेच्या वतीनं पाण्याची वाटप केली जात आहे. त्याच पद्धतीनं काही लोकांना ज्यांना डायबिटीस आहे त्यांना आम्ही ज्याला आपण म्हणतो की बिस्किट्स देतोय, चॉकलेट्स देतोय आणि अनेक जणांना खुर्च्या बसायला असतील तर त्या खुर्च्या देतोय. अशा पद्धतीची सेवा ही सेवा केंद्र हे मदत केंद्र नाही. आणि shivsena बेसिकली लक्षात घ्या की सामान्य माणसांच्या काय अडचणी आहेत, दुर्दैवाने हे कोणी बघायला तयार नाही आहे. आज आम्ही याच्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सुद्धा गेलो, त्यांना सांगितलं की ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळी सोय असली पाहिजे, त्यांची वेगळी रो असली पाहिजे, ते रांगेत उभे राहणार नाही, त्यांना गुडघ्याचे प्रॉब्लेम आहेत, त्यांना तुम्ही बसायला खुर्च्या द्या. स्वतःचेच पैसे काढण्यासाठी अशा पद्धतीची अवस्था. आणि आपण बघतो आहोत की माननीय पक्षप्रमुखांनी सांगितलं ह्या रांगेत कोण उभा आहे, दिसतो का एकतरी शेठजी, एकतरी आमदार, एकतरी मंत्री? या दिसतोय सामान्य माणूस. आणि त्यामुळे या सामान्य माणसांवर चाललेले अत्याचार किमान आमच्या मदतीने काहीतरी सुसह्य व्हावे या दृष्टीने शिवसेनेने हा प्रयत्न केला आणि मला वाटतं निश्चितपणे सगळे नागरिक सुद्धा त्याचं कौतुक करताय.
एकंदरच शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुळात ज्यांनी महाराष्ट्रासाठी जे काही योगदान दिलं ते बाळासाहेब ठाकरे असतील, केवळ त्यांचीच ही शिकवण होती की सामान्य माणसापर्यंत जो काही अन्याय होईल खरं तर तो अन्याय दूर करण्यासाठी शिवसेनेची स्थापना झाली. मात्र एकंदरच यावरून शिवसेनेला किती नागरिकांबद्दल आस्था आहे ते एकंदर या सर्व सेवा केंद्रावरून दिसून येत आहे. nashikहून उमेश सावंतकर, महाराष्ट्र वन.